ये नर्मदा परिक्रमा वासी है जो पश्चिम बंगाल से आए, कलकत्ता से। हमारे सब भाई बहन हैं, मैया जी है, इनके साथ बहुत दूर से नर्मदा परिक्रमा के लिए आए हैं। ये देख सकते हैं इनकी गाड़ी है और साथ में नर्मदा मैया भी इधर बहती है। मैया कहती है आप मेरे जैसा शांत रहिए और आगे मेरे जैसा आराम से चलते रहिए, मैया आपको आशीर्वाद देगी और आपके ऊपर कृपा बनाए रखेगी। narmade har,
चला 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 टिकले आजी, हो टिकले आजी, ताईचा निरोप आला, लवकर या. आप्पावरा.
narmade har.
आम्हाला आनंद झाला.
आज परिक्रमेसाठी चालत असताना साडेदहा पावणे अकरा वाजलेले आहेत आणि बाबांनी म्हटले की भोजनासाठी या म्हणून यांनी बोलून घेतलेला. आज इथे आमचं भोजन झालेलं आहे, कारण इथे या ठिकाणी मैयाला फार मानतात आणि सर्व जेव्हा परिक्रमावासी चालतात तेव्हा साक्षात त्यांना मैया चालते असे म्हणून त्यांनी अशी सेवा देतात की मैयासाठी सेवा म्हणून देतात. बघा हे घर अगोदरचे आहेत आणि मग हे मूर्ती काय करतात की जे परिक्रमावासी पायी चालतात त्यांच्या भोजनाची व्यवस्था, बालभोगची व्यवस्था, चहाची व्यवस्था वगैरे करतात. म्हणजे कोणाला असं उपाशी जाऊ देत नाहीत. हे आपण बघत आहात इकडं झाडी आहे, जे जंगल मार्ग आहे, या जंगल मार्गाने परिक्रमेसाठी आता चालावं लागते पुढे. यांनी बोलवल्यामुळे आम्ही इथं थांबलेलं आहे. म्हणजे असे छोटे छोटे घरं आहेत फार, म्हणजे एखादे गाव असेल तर दहा किलोमीटर अंतर असते. एक किलोमीटरवरती दोन चार घरं, पुन्हा दोन चार घरं, थोडं दूर पुन्हा दोन चार घरं असं लागतात. इथं आज आमचं भोजन झालेलं आहे, कारण फार सेवा करतात लोक. इथे बाबा बसलेले दिसत आहेत आपल्याला. बाबांनी हाक मारलाय, आजा.
हम्म, क्या ये बाबा बात करेंगे. बाबा, आप अ, आपका शुभ नाम क्या?
नाम?
हाँ, सुल्तान.
सुलतान.
तो आपकी उम्र कितनी है?
पंचानवे.
पचानवे है तो बहुत है. अभी खेती आप करते हैं?
अरे बंद कर दिया.
बंद कर दे, बेटा करता है सब. हा, तर यांचे यांचा मुलगा आहे, ते शेती वगैरे करतात. हे बघा, हे बाजूला शेती आहे. काही वाटतं काही शेंगा दिसतात ते. मग narmade har.